कट्टा ऍप्लिकेशनवर एक नवीन जाहिरात आलेली आहे. एक लहानसा व्हिडिओ मी आधी बनवला होता, पण आपल्याला आता सध्या याची पात्रता काय आहे, याचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा घेणार आहे टी सी एस नावाची कंपनी, वयोमर्यादा काय आहे, परीक्षा कधी होईल, कशा पद्धतीने अभ्यास करायचा, Booklist आणखी एक मुद्दा, कारण की हे मला बऱ्याच जणांचे हे मेसेज येतात की Booklist सांगा, तर मी प्रत्येक वेळेस सांगावं लागतं, पण ठीक आहे, आपण सांगू आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा त्यावर आपण चर्चा करू. ओके, तुम्हाला दिसतंय का रे सगळं व्यवस्थित? स्क्रीन पूर्ण दिसते का ते सांगा बरं मला एकदा, स्क्रीन दिसते का? जास्त जवळ झालं रे. ओके, सगळी स्क्रीन दिसते का मला एकदा सांगा बरं पटकन, म्हणजे आपलं सुरू करता येईल. असं कसं झालं यार? चलो, ABHYAS KATTA ऍप्लिकेशन हे अठराशे सेहेचाळीस जागा आहेत, सुवर्ण संधी आहे, कुणासाठी आहे ते सांगतो. पहिलं आपण एक कालच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं, तरी सुद्धा पुन्हा एकदा थोडंसं रिव्हिजन करतो एक मिनिटाचं. त्यातला पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे portal dot M C G M dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ही जाहिरात वगैरे सगळ्या गोष्टी दिसणार आहे. पदाचं नाव आहे बृहन्मुंबई महानगरपालिका, जिला आम्ही बीएमसी म्हणतोय. त्याला त्या पदाला आम्ही आधी क्लर्क म्हणायचो, आता क्लर्क नाही म्हणायचं, हे आपलं लिहिण्यापुरतं ठीक आहे, पण कार्यकारी सहाय्यक हे नाव आहे आणि नाव मिळवण्यासाठी स्ट्रगल करावा लागतो. हे नाव मिळवण्यासाठी स्ट्रगल करावा लागतो त्या डिपार्टमेंटमधल्या लोकांना. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे या ठिकाणी, कशा पद्धतीने भरायचा सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी तुमचा मेल आयडी व्हॅलिड असला पाहिजे. खूप साऱ्या जणांचा आहे ना मेल आयडी मध्ये प्रॉब्लेम होऊन जातो, मेल आयडी मध्ये प्रॉब्लेम होतो मित्रांनो. मेल आयडी व्हॅलिड असणं फार गरजेचं आहे. चालू मेल आयडी तुम्हाला द्यायचा आहे, कारण सगळं याच्यावर तुमचं बऱ्यापैकी गोष्टी होणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पेमेंट काय आहे ते मी सांगितलं, जवळपास पन्नास हजार प्लस पेमेंट तुम्हाला पडेल. वर्ग क चं पद जरी असलं तरी अठराशे शेहेचाळीस मध्ये अनुसूचित जाती एकशे बेचाळीस, अनुसूचित जमाती एकशे पन्नास, विजा अ एकोणपन्नास, भज ब चोपन्न, भज क एकोणचाळीस, भज ड अडतीस, विमा प्र शेहेचाळीस, विमा व चारशे बावन्न, आर्थिक दुर्बल घटक एकशे पंच्याऐंशी, एसीबीसी एकशे पंच्याऐंशी, खुले पाचशे सहा असे हे पद आहेत. ही पीडीएफ मी तुम्हाला सगळी देणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यात जात नाही. आपल्या जे जास्त महत्वाच्या गोष्टी आहे आपण त्याच्यावर बोलणार आहे, स्ट्रॅटेजीवर बोलणार आहे आजच्या सेशनमध्ये.
हा, कोणाला किती आरक्षण आहे तेही बोलतो. आरक्षणासंदर्भातले काही बाबी तुम्हाला सांगणे या ठिकाणी गरजेचे आहे. ही पूर्ण पीडीएफ तुम्हाला मी देणार आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवरती अपलोड होऊन जाईल आज. ओके, हे लेक्चर संपल्यानंतर. पूर्ण स्क्रीन दिसत नाही का? मला कसं दिसत नाही, तुम्हाला दिसतंय का? एकदा कमेंट करून सांगा बरं. काय घोळ झालाय मला कळत नाही. पूर्ण स्क्रीन दिसते का एकदा मला सांगा एकदा. तर माझ्याकडे काही प्रॉब्लेम आहे मोबाईलमध्ये, मला कसं थोडंसं कट झालेलं दिसतंय. बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्यासाठी आपण अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर नवीन बॅच सुरू केली. आजपासून आपली बॅच सुरू होते आहे. दिसते पूर्ण स्क्रीन? माझ्याकडे कसं आहे बृहन्मुंबई हे कटलेलं दिसतंय मला माझ्या मोबाईलमध्ये. तुम्हाला दिसतंय का मला सांगा बरं का दिसतंय पूर्ण? आपण नवीन कोर्स सुरू केला आहे कार्यकारी सहाय्यकचा स्वतंत्र. या ठिकाणी तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथे त्यासाठी कालावधी आहे, म्हणजे तुम्हाला दोन महिन्याचा, तीन महिन्याचा, चार महिन्याचा, आता तुम्हाला किती कालावधीचा घ्यायचा याच्यावर मी बोलतो. ओके, पूर्ण स्क्रीन दिसत नाहीये का? युवराजजी म्हणतायत. चलो पटकन सांगा, लाईक करा, शेअर करा, पटपट पटपट. आता इथे दिव्यांगांसंदर्भातल्या काही बाबी आहे. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी ना आपण तुम्हाला एक सोपा मुद्दा, तो म्हणजे काय कामं काय असणार. पहिला लहान लहान गोष्टी घेऊ आपण या, कारण की या कोणी चर्चा करत नाही. तुम्हाला कारकुनी कर्तव्य पार पाडावे लागतील, विविध प्रकारची कारकुनी कर्तव्य. मग कारकुनी कर्तव्यांमध्ये काय काय येतं? यामध्ये अभिलेख परिरक्षित करणे असेल, टपाल स्वीकारणं असेल, पाठवणं असेल, नियमित स्वरूपाचे पत्रव्यवहार असतील, विविध प्रकारची माहिती तयार करणं असेल, वेळापत्रक तयार करणं असेल, वेतन देयका असेल, विमा, भविष्य निर्वाह निधी संबंधितली खातं, वेतनपत्रकाशी संबंधित कामं, अर्थसंकल्पाशी संबंधित कामं, म्हणजे मंत्रालय ते याच्यातल्या बीएमसी मधले. त्याच्यानंतर पुस्तकांची स्वीकृती, त्याचे पावती वगैरे त्या बाबी, काही साधन सामुग्रीचं वाटप केलं, लिलाव केला, जकात कराची परिगणन केलं, आधी दान घेणं असेल, संबंधित न्यायालयीन कामकाजासाठी उपस्थित राहणे असेल, कर्मचाऱ्यांचे निम्न स्तरा संवर्गातील कर्मचाऱ्यांना कार्य सोपवणे असेल, त्यांच्यावर देखरेख असेल, तुमच्या अंडरमध्ये आणखी काही असतील तर. आणि टंकलेखनाचं काम आहे, संगणक आणि लेखा हाताळणे आहे, हे काम या ठिकाणी आहे, जनरल काम आहे. बघ, एज्युकेशन काय आहे सगळं मी सांगतो, शेवटपर्यंत बघा, सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुमच्या समोर होईल. एकदा मला आहे ना स्क्रीनचं बघू दे एकदा.
चला काय हरकत नाही, मेन स्क्रीन आपली दिसते ना, आपण पुढे जाऊया. हे सगळ्या जाहिरातीत असतं, वाढ होऊ शकते, घट होऊ शकते पदांच्या संख्येमध्ये. समांतर आरक्षणासंदर्भातल्या काही बाबी आहेत, आपण त्या मुद्द्यांवर येऊ. सगळ्यात महत्वाचं इथे बघा, आपण आहे ना जाहिरात नीट वाचत नाही, नंतर म्हणतो सर हे पद इथे कसं काय भरले, बरोबर आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर दिव्यांग उमेदवार जर उपलब्ध झाले नाही ना तर ती पदं खुल्या प्रवर्गातील उपलब्ध पदानुसार रिक्त ठेवण्यात येतील म्हटलंय. रिक्त म्हटलेलं आहे इथे लक्षात घ्या, दिव्यांगांसंदर्भातली पदं जर रिक्त भेटले नाहीत तर. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा अराखीवसाठीच्या वयोमर्यादा वगैरे त्या संदर्भात आपण बघूया. वयोमर्यादा काय आहे, महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित राहील. जर महिला उमेदवार उपलब्ध झाल्या नाही तर सदर पदे त्या प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र पुरुष उमेदवारांमधून भरण्यात येईल. फार महत्वाचा मुद्दा आहे. जर महिला उमेदवार त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या नाहीत तर त्या म्हणजे तुमचं एक कट ऑफ लागेल त्याच्यामध्ये. हा पुढे माजी सैनिकांसाठी ते जे पंधरा टक्के आरक्षण आहे इथे सुद्धा तेच. तुम्हाला आता माजी सैनिकांचे डॉक्युमेंट्स त्यांना माहिती आहे, त्यावर मी जास्त बोलत नाही. प्रकल्पग्रस्तांचं या ठिकाणी बघताय तुम्ही, आता हे प्रकल्पग्रस्त कोणते या ठिकाणी चालणार आहे तो विषय वेगळा आहे. काय म्हटलंय की नगरबाह्य विभागातील ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जल प्रकल्पासाठी संपादित केलेली आहे अशा प्रकल्पग्रस्तांसाठी पदे आरक्षित आहेत. आणि ठाणे जिल्ह्यातले जे भातसा धरणामध्ये गेले त्यांच्यासाठी या हे प्रकल्पग्रस्त कोणाला लागू आहे ते लक्षात घ्या. बरेच जण हे वाचत नाही आणि मग घोळ होतो. पुढे भूकंपग्रस्त, हा सगळ्या भूकंपग्रस्तांसाठी आहे. त्याच्यानंतर पुढे हा जर भूकंपग्रस्तांची लोक उपलब्ध झाली नाही तर ते प्रकल्पग्रस्तामधून भरण्यात येईल. इथे मुद्दा खेळाडू पाच टक्के. त्याच्यानंतर त्यांनी काय करायचं पडताळणी करून घेणं गरजेची आधीच, हे जनरल आपलं सगळीकडे असतं. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधर दहा टक्के जे आहे त्या संदर्भातला मुद्दा आहे. अनाथांसाठी एक टक्का आहे, त्याच्यामध्ये ते संस्थात्मक संस्थाबाह्य आपण दोन्हींचे वेगवेगळे पदं आहेत. त्याच्यानंतर दिव्यांग आरक्षण चार टक्के आहे, तोही मुद्दा इथे लक्षात घ्या. किमान चाळीस टक्के दिव्यांगत्वाचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असलं पाहिजे. Okay, Soman card dot G O V dot in त्यावर तुम्हाला काही गोष्टी हे करायच्या आहेत, त्या नवीन नमुन्यानुसार ते असलं पाहिजे, ते लक्षात घ्या. ते आता दिव्यांगांना माहिती आहे. दहा टक्के जे सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गातले मुलं आहेत, म्हणजे नवीन जे मराठा आरक्षण आपण त्याला म्हणतो, त्यांच्यासाठी हे दहा टक्के. आता ते न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून असं म्हटलेल्या, तो मुद्दा एक महत्वाचा आहे. इथे सरळ म्हटलं की ज्या याचिका टाकले त्याच्या अधीन राहून, म्हणजे उद्या काही आरक्षण कॅन्सल वगैरे झालं तर तुमचं त्या ठिकाणी पद जाऊ शकतं, हा एक मुद्दा या ठिकाणी, तो धोका आहे. पुढे ईडब्ल्यू एस जे आहे त्यांना दहा टक्के आरक्षित या ठिकाणी आहे, ते एक लक्षात घ्या.
आता इथे सगळ्यात महत्वाचं, केंद्रीय सेवांचा लाभ घेण्यासाठीचे जे ईडब्ल्यू प्रमाणपत्र आहे ते राज्य शासकीय सेवासाठीच्या पदभरतीकरता वापरता येणार नाही. हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. आता ज्यांनी काढले त्यांच्या लक्षात येईल तुम्ही कोणतं काढलेलं आहे. त्याच्यानंतर हा आता इथे तुम्ही एक मुद्दा लक्षात घ्या, हे जरा समजून घेण्याची गरज आहे. ते सिलेक्शन झालं, थोड्याने उकले, मग आम्हाला कळत नाही. जे लोक विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क आणि ड प्रवर्गासाठी आरक्षित असलेली जे आंतरपरिवर्तनीय पदं आहे, म्हणजे त्या प्रवर्गातील योग्य आणि पात्र उमेदवार जर उपलब्ध झाले नाही तर अद्ययावत जे शासनाचं धोरण आहे उपलब्ध प्रवर्गातल्या उमेदवारांचा विचार गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येईल असं म्हटलेलं आहे. हा मुद्दा फार महत्वाचा आहे, तो लक्षात घ्यावा लागेल पुढे. आता या पदाची अर्हता काय, सगळ्यात महत्वाचं पात्रता काय आहे, कोणाला देता येईल ही परीक्षा, कारण बऱ्याच जणांना हे माहित नाही. आता तुमचे जे सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं ती भेटणार आहे, शेवटपर्यंत बघा, सगळं सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असावा किंवा तत्सम, माध्यमिक म्हटलंय, उच्च माध्यमिक नाही, म्हणजे दहावी, आणि आणि म्हटलंय आणि किंवा आणि म्हणजे ते कंपल्सरी आहे. तो मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखाचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस गुणासह उत्तीर्ण असावा. म्हणजे तो पदवीधर असला पाहिजे, दहावी तर पाहिजे, ते तर असणारच आता तुम्हाला माहिती. आणि पंचेचाळीस टक्के गुण, मग तो आर्ट, सायन्स, कॉमर्स कसला असू दे तो. आता हे दोन्ही पाहिजे, ओके, हे दोन्ही पाहिजे, म्हणजे दहावी तर पाहिजे त्याचं, इकडे ग्रॅज्युएशन पाहिजे. हा, त्याच्याकडे इथे जर हे नसेल तर याच्यात काय दिलं त्यांनी की विद्यापीठामधील टक्केवारीची गणना करून पंचेचाळीस टक्क्यासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. या दोघांचं हे म्हणजे याला हे ऑर आहे, लक्षात घ्या, पंचेचाळीस टक्के गुण बस तेवढंच लक्षात घ्या. पुढे जिथे सेवन पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम आहे तिथे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठामध्ये एकत्रित टक्केवारी त्या ठिकाणी ठरवण्यात येईल. तिची प्रथम श्रेणी आहे, काही विद्यापीठामध्ये ती वेगळ्या पद्धतीने गणना होते, तर त्याचा तो फॉर्म्युला आहे तो लक्षात घ्या, त्याच्यात आपण जास्त टेक्निकल जाणार नाही. पुढे सगळ्यात महत्वाचं इथे माध्यमिक शालांत परीक्षा जी आहे म्हणजे दहावी, तिच्यामध्ये शंभर गुणांचं मराठी आणि शंभर गुणांचं इंग्रजी विषय घेऊन तो उत्तीर्ण झाला असावा. मराठी आणि इंग्रजी विषय असलेच पाहिजे तुमचे दहावीला, तो एक मुद्दा आहे. दुसरं, इंग्रजी आणि मराठीचं म्हणजे इंग्रजीचं तीस शब्द आणि मराठीचं तीस, ते तुमचं टायपिंग झालेलं असलं पाहिजे. आधी इंग्लिशचं चाळीस असायचं ना, त्याच्यामध्ये इंग्लिश आणि मराठी दोन्हींचं तीस तीस बस टायपिंग झालेलं असावं. हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, टायपिंग झालेलं असावं. ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे पंचेचाळीस टक्के गुण ज्यांनी घेतले ते आणि हे टायपिंगवाले पात्र. आता चौथा मुद्दा आहे M S C I T उत्तीर्ण प्रमाणपत्र असावे. ओके, ते नसेल तर मग काही पूरक बाबी आहे, हे जी आर ए त्याच्यानुसार त्याला समकक्ष काही कोर्सेस असेल तरी ते चालतात.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आता इथे काही जणांना काही जाहिरातीमध्ये कसं असतं की तुम्हाला दोन वर्षाचा कालावधी देण्यात येईल, इथे तो दिलेला नाहीये. हा, आता या ठिकाणी आणखी एक त्यांना ज्ञान असावं म्हटलंय, हा एक जनरल मुद्दा आहे. हा हा इथे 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 ज्याने एक मिनिटापूर्वी व्हिडिओ सोडला तो गेला. संगणकाचं जर तुमचं नाही झालं M S C I T वगैरे तर तुम्हाला नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आतमध्ये त्या ठिकाणी सादर करता येईल. म्हणजे ज्यांचं M S C I T झालेलं नाहीये त्यांना सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सांगतो शेवटपर्यंत बघत जा, त्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी. ओके, पुढे आणखी या ठिकाणी काय आहे, माजी सैनिकाचा आपण बघतोय, तुम्हाला हे वाचावं तर लागणार आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी एक तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे की जे दिव्यांग उमेदवार आहे, दिव्यांगांबद्दल बोलतोय मी, अपंग उमेदवार, त्यांना या ठिकाणी एक सूट आहे. तुमच्याकडे जर टायपिंग नसेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. दिव्यांगांसाठी बोलतोय. तुम्हाला दोन वर्षाच्या आत आणि दोन संधीमध्ये त्या ठिकाणी परीक्षा उत्तीर्ण व्हायची आहे. ओके, दिव्यांगांसाठी टायपिंग नसलं तरी चालतं, आपल्या मित्रांना सांगा. त्याच्यानंतर पुढे टंकलेखन, जे शासन सेवेतले उमेदवार आहेत त्यांना सुद्धा ही संधी आहे. शासकीय सेवेमध्ये ऑलरेडी तुम्ही आहात कुठे शिपाई वगैरे म्हणून, त्यांना सुद्धा दोन वर्षाचा कालावधी, दोन संधी त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर आणखी जे पदवीधारक वगैरे आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य, यांना सुद्धा या ठिकाणी सूट आहे. टायपिंग नसेल तरी भरता येणारे फॉर्म नीट, त्याच्यामुळे जाहिरात नीट वाचावी लागते. आता वयोमर्यादा समजून घ्या, वयोमर्यादा समजून घ्या. इंग्लिश आणि मराठी दोन्ही टायपिंग असलं पाहिजे. ओके, आता जाहिरात प्रसिद्ध झाल्याचा जो दिनांक आहे, म्हणजे जाहिरात कधी प्रसिद्ध झाली आहे, मला वाटतं आजचा दिनांक काय तारीख आहे आज वीस ऑगस्ट, ओके, किंवा एकोणीस ऑगस्ट काय असेल ते, ते तुम्हाला बघितल्यावर लक्षात येईल. खुला प्रवर्ग किमान अठरा वर्ष, कमाल अडतीस वर्ष. मागास प्रवर्ग किमान अठरा, कमाल त्रेचाळीस. वयोमर्यादा इकडे अडतीस, इकडे त्रेचाळीस. ओके, आता त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस पर्यंत सरळ आहे. इतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त पंचेचाळीस, खेळाडू त्रेचाळीस, अंशकालीन पंचावन्न, दिव्यांग पंचेचाळीस, अनाथ त्रेचाळीस, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य पंचेचाळीस. ओके, या ठिकाणी वयोमर्यादाची या सगळ्या बाबी दिलेल्या आहेत.
त्याच्यानंतर जे क्रिमिलियरमध्ये आहेत, विजा भज ब भज क वगैरे हे सगळे, यांना कोणतीही सवलत नसणार आहे. ओके, लक्षात घ्या. याच्यामध्ये शुल्कामध्ये वयामध्ये सवलत नसणार आहे. बृहन्मुंबईच्या सेवेत असलेले जे कर्मचारी आहे मनपाच्या, त्यांना वयोमर्यादेची अट मात्र नाहीये, पण त्यांना त्या खाते प्रमुखांचं सर्टिफिकेट घ्यायचं हे लक्षात घ्या. पुढे निवडीचे निकष काय आहे, कोणाची निवड होणार, कशी होणार, परीक्षा कशी होणार, कोण घेणार, किती टक्के गुण मिळवावे लागणार, ते महत्वाचं आहे ना. सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा, संगणकावर होईल, ऑनलाईन होईल, त्याच्या आधारे गुणवत्ता यादी तयार होईल. ओके, आणि याच्यामधल्या या परीक्षा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या राहतील. फक्त मराठी आणि इंग्रजी जे आहे ते बारावीच्या लेवलचं राहील. ओके, चार ऑप्शन असतील. आता परीक्षेमध्ये विषय काय आहेत याच्यात आणखी याचं डिवायडेशन एकदम शेवटच्या पानावर एक दिलंय, ते पंचवीस पंचवीसची सेट कसे राहील तेही तुम्हाला मी सांगतो, ते जरा नीट बघा शेवटपर्यंत. अभ्यास कट्टा ॲपवर आता हा व्हिडिओ मी टाकणार आहे स्ट्रॅटेजी लेक्चरमध्ये, तुमच्या कोर्सच्या स्ट्रॅटेजी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. मी बुक्स वगैरे सगळं सांगणार आहे. त्यांना फॉर्म भरायचा आहे, तयारी करायची त्यांच्यासाठी. मराठी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण. ओके, इंग्रजी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, दोनशे गुणांसाठी शंभर प्रश्न, शंभर मिनिटं म्हणजे दीड तास प्लस दहा मिनिटं एवढं या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणं आवश्यक आहे. ते प्रत्येक विषयामध्ये पंचेचाळीस टक्के काय ते मी शेवटी सांगतो, दिलंय त्यांनी, बघूया आपण. अनिकेत भाऊ टायपिंग लागेल का? व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, उत्तर भेटून जाईल. जे नवीन जॉईन झाले यांनी पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. आता बघून घ्या पुढे काय चालू इथे. आता बघा, तुम्ही म्हणाल जनरल नॉलेजमध्ये काय असेल, सरळ दिलंय. काय आम्ही जाहिराती नीट वाचायला शिकलो का आमचे रिझल्ट आले, अर्ध काम झालं, अर्ध काम झालं. बघा, सगळ्यात महत्वाचं सामान्य ज्ञानामध्ये चालू घडामोडीशी संबंधित प्रश्न असतील, बृहन्मुंबई मनपा संदर्भातले, मुंबई संदर्भातले, त्याच्यावर मी लेक्चर केले दोन तीन, ते बिनधास्त राहा, हे प्रश्न माझ्याकडून तुम्हाला भेटून जातील. बौद्धिक चाचणी जी आहे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, जे सातवीचं स्कॉलरशिप असतं का त्या लेवलची, मौखिक चाचणीची गरज नाहीये, इंटरव्ह्यू होणार नाही. मराठी आणि व्याकरण जे आहे, इंग्रजी जे आहे ते इंग्रजी भाषेतूनच पेपर राहील, तो मराठीचा मराठीतून राहील. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे, निवड यादी, पदवीतल्या गुणानुसार जर समान गुण पडले तर पदवीत ज्याला जास्त गुण आहे त्याला प्राधान्य, अप्रमाणे समान गुण असेल तर मग उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकाला प्राधान्य, पुढे वयानुसार प्राधान्य, ज्यांचं वय जास्त असेल त्यांना आधी संधी, आणि ते सारखं आलं तर मग आडनावाचा अध्यक्ष. एक जनरल शासकीय सेवे संदर्भातले ते नियम असतात, लक्षात घ्या.
आता हे सगळं माननीय आयुक्त जे आहेत त्यांना या सगळ्या पॉवर आहे. पुढे कागदपत्र पडताळणी होईल, नंतर अंतिम निवड यादी आणि फायनल सिलेक्शन. आता जर एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रामध्ये जर परीक्षा घेतली तर नॉर्मलायझेशन प्रोसेस या ठिकाणी होईल. ओके, ते नॉर्मलायझेशन कसं आहे काय ते आपण याच्या आधी बघितलेलं आहे. म्हणजे काही काही शिफ्टला सोपा पेपर आला, काहीला अवघड पेपर आला, तर एक जनरल केलं जातं ते सगळ्यांसाठी, सगळ्यांना म्हणजे कोणाला नुकसान होणार नाही असं. फक्त ऑनलाईन अर्ज सादर केले जातील. या ठिकाणी अर्जाची ही लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मी. पुढे तुम्हाला या ठिकाणी नंबर आहे, अर्जाची प्रिंट काढून ठेवायची आहे. ई पावती जे तुम्ही पेमेंट केलेलं असणार आहे त्याची प्रिंट सुद्धा ठेवायची, एक फाईल करून घ्यायची. आता अर्ज कधीपासून कधीपर्यंत सादर करायचा? तुमचा अर्ज वीस ऑगस्ट पासून सुरू होईल अर्ज भरायला नऊ सप्टेंबर पर्यंत, म्हणजे तुमच्याकडे जवळपास वीस दिवस या ठिकाणी आहेत. ओके, आता इथे फीस किती बघा, अराखीव उमेदवार जे आहेत त्यांना एक हजार रुपये जीएसटी सह म्हटलेलं आहे आणि मागास प्रवर्गातल्या उमेदवारांना नऊशे रुपये फीस या ठिकाणी आहे, ती परत भेटणार नाही, नॉन रिफंडेबल. ओके, दिव्यांगांसाठी सूचना आहे, काही मार्गदर्शक, त्या तुम्ही वाचू शकतात. पुढे आपण जाऊया, आपल्या कामाचं घेऊ आपण. दिव्यांगांसाठीचे मार्गदर्शक तत्वे आहे क्षीणदृष्टी, चलनवलन, विकलांगता, मेंदूचा पक्षघात असलेले दिव्यांग, त्याच्यानंतर ते त्यांचं मेडिकल होईल, वैद्यकीय मंडळातले वगैरे आपण बघितलं यावर्षी मेडिकलवर जास्त लक्ष दिले जाईल. चुकीचं खोटारडेपणा कोणी केला तर त्याचा कार्यक्रम वाजेल. परीक्षा केंद्राची नियमावली आहे, तुम्हाला वेळेवर उपस्थित राहायचंय, ओळख पटवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी I card वगैरे घेऊन जायचंय. तुम्हाला त्या ठिकाणी फक्त मूळ फोटो, परीक्षेसाठीचं प्रवेश प्रमाणपत्र, फोटो ओळखण्याची छायांकित प्रत, ओळखपत्राची छायांकित प्रत आणि ती ई पावती जी आहे परीक्षा शुल्क भरल्याची, त्यामुळे चार गोष्टीच तुम्हाला नेता येईल. पुढे सामान्यीकरण प्रोसेस होईल, ग्रुप वाईज टाइम सेटर असेल, त्याच्यानंतर सर्वसाधारण अटी काही दिलेल्या आहेत. आपण पुढे जाऊ, हे काही वाचून घ्यायचं तुम्हाला, ही देतो मी, एक तास काढून ती वाचा, कारण मोठी पीडीएफ आहे. आपल्या कामाचं जेवढे आहे तेवढे मी या ठिकाणी देतो. सगळं दिलं त्यांनी तुम्हाला, नंतर तिथे राहण्यासाठी मनपा काही घरं वगैरे देतील का नाही देतील, सगळं विशेष सूचना दिलेल्या आहेत. आपण याच्याकडे जाऊया, आपल्या जरा जास्त कामाकडे. नॉर्मलायझेशनची प्रोसेस दिली आहे, याच्यात पडू नका, ते आपलं फक्त चांगला अभ्यास करा, ते नॉर्मल होऊन जातं तुमचं सगळं. हा, आता याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा फार महत्वाचा आहे, हा जरा ज्यांना परीक्षा द्यायची आहे, फॉर्म भरायचे त्यांच्यासाठी हे मुद्दे.
की एमसीक्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभागांचा समावेश करणे हा एक महत्वाचा मुद्दा यांनी केला आहे, ज्याला mandatory time bound sections in M C Q based examination म्हटलेलं आहे. आता हे काय भानगडी लक्षात घ्या. बीएमसीने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर जे हे एमसीक्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात महत्वाचं, याच्यामध्ये धोक्याच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा आणि महत्व वाढवण्यासाठी हा उपाय. थोडक्यात काय, पंचवीस पंचवीस तेवढ्या वेळेमध्ये ते पंचवीस म्हणजे तुम्हाला शंभर मिनिटं दिली ना, पहिले पंचवीस प्रश्न ते पहिल्या पंचवीस मिनिटातच सोडवले गेले पाहिजे तुमचे, असा कार्यक्रम येतो थोडक्यात. बघू पुढे लक्षात येईल. हे हे समजून घेणं गरजेचं आहे, याच्यानुसार प्रॅक्टिस करणं गरजेचे आहे तुम्हाला. म्हणजे प्रश्नपत्रिका एका कालावधीमध्ये विभागल्या जातील, म्हणजे प्रत्येक विभागामध्ये पंचवीस प्रश्न असतील, पंचवीस मिनिटं राहील, या पंचवीस मिनिटांमध्ये ते पंचवीस प्रश्न सोडवले गेले पाहिजे. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय पुढच्या विभागात जाताच येणार नाही. आधी कसं असायचं, चला हा येत नाही पुढे पुढे पुढे, तसं नाही. आता पहिले पंचवीस, हा पंचवीस मध्ये मागं पुढे व्हा, पण पहिले पंचवीस सोडवले गेले की नंतरच पुढच्या सव्वीसाव्या प्रश्नाकडे जात आहे, आणि ते पंचवीस त्या पंचवीस मिनिटातच झाले पाहिजे. आणि त्याच्यात पुन्हा असं नाही की पहिल्या पंचवीस मिनिटात फक्त बुद्धिमत्ता, दुसऱ्या पंचवीस मिनिटात फक्त जी के, तसं नाही. मिक्सिंग प्रश्न आहे, ते कसे ते सांगतो पुढे, ते दिलंय त्यांनी. त्याच्यानंतर तो वेळ पूर्ण झाल्यावर तुम्हाला त्या प्रश्नाचं काहीच नाही करता येत, पुनरावलोकन करता येत नाही, काही नाही काही नाही, एकदा फायनल फायनल. ओके, सगळ्यात महत्वाचं आहे, थोडं पारदर्शकतेसाठी त्यांनी ते आणलेलं आहे. आता इथे काय, मग पहिल्या पंचवीस मिनिटामध्ये तुम्हाला सहा प्रश्न मराठीचे, सहा इंग्रजीचे, सहा जीकेचे आणि सात बुद्धिमत्तेचे राहते. ओके, दुसऱ्यामध्ये इकडे सहा सहा, इथे याचे सात, म्हणजे तीन सहा सहा आणि एक सात सात, असे पंचवीस पंचवीस प्रश्न असेल. पंचवीस मिनिटात पंचवीस प्रश्न, पंचवीस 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 पंचवीस, विषय क्लोज, जास्त टफनेस, या पद्धतीने तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. मला वाटतं निश्चितपणे तुम्ही करणार. हा आता आपला एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा राहिला ना, हे ॲपवर तर बॅच सुरू झाली आहे, फोल्डर बनवले आपण, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला हा सगळ्यात महत्वाचं बाय नाववर क्लिक केली तुम्हाला वेगवेगळे हे येतील, व्हॅलिडिटी येतील, त्या बघता येईल तुम्हाला. ओके, आता सगळ्यात महत्वाचं इथे आपल्याला जायचंय Booklist, जे नवीन मित्र आहे त्यांच्याकडे विशेषतः बघा मराठीसाठी सरळ सरळ मोरा वाळंबे सरांचं बुक घ्या, जे नवीन आहे एकदम, बऱ्याच जणांकडे आहे, आपले जुने विद्यार्थी असतील तर मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे घ्या. इंग्लिशसाठी तुम्ही एम जे शेख घ्या, ते लय मोठं असेल, तुम्हाला वाटत असेल रेनान मार्टिन आहे ते घ्या, बाळासाहेब शिंदे घ्या, कोणतंही एक घ्या. जनरल नॉलेजसाठी एखादा ढोकळा घेऊन टाका, ज्यांच्याकडे काहीच नाही द्या. आणि जे ॲडव्हान्सचे पोरं आपले त्यांनी स्टेट बोर्डचे सुद्धा वाचा. इंटेलेक्च्युअल टेस्ट, बौद्धिक चाचणीसाठी मी तुम्हाला सांगितलंय की थोडेसे जुने पेपर्स तुम्हाला चांगले बघावे लागतील. टीसीएसचे पेपर मी घेतलेले, बौद्धिक चाचणीची मी टोटल सिरीज घेतलेली आहे, टीसीएसचे ते सगळे पेपर बघा. आणि एक चांगलं पुस्तक बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तुम्हाला सुजित पवार सरांचं पुस्तक आहे, फिरोज पठाण सरांचं पुस्तक आहे. ओके, जनरल मी एक एक पुस्तक सांगितलं, मला फापड पसार आवडत नाही. तुम्हाला पाहिजेच असेल ना Booklist चे माझे व्हिडिओ शोधा, Booklist by S T R C P Rohidas Chondi Patil, भेटून जाईल. परीक्षा बदलल्या म्हणजे बुक्स बदलत नाही, लक्षात घ्या, कारण हे चार विषय सगळ्या सरळ सेवेला आहे. ओके, मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला या लेक्चरमधून खूप सारं कळालं असेल. ज्या मित्रांना तयारी करायची आहे ना त्यांच्यासाठी या ठिकाणी हा नंबर आहे, तुम्हाला काही अडचण असेल या नंबरला मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला लिंक येईल, अतिरिक्त माहिती भेटेल. खूपच तुम्हाला वाटतं मला काही कळतच नाहीये, खूप अडचण आहे तर तुम्ही कॉल करू शकता, कॉल टाळा, व्हॉट्सअपला मेसेज करा. स्पेशल बॅच आपण चालू करतो या ठिकाणी, अठरा जागा आहे, मोठी संधी आहे. ज्यांचं टायपिंग झालंय थर्टी, मराठी इंग्लिशमधलं थर्टी आणि ग्रॅज्युएशन झालंय पंचेचाळीस टक्के खाता, त्यांच्यासाठी मोठी संधी आहे. तिथे कॉम्पिटिशन कमी असते कारण टायपिंग सगळ्यांचं झालेलं नसतं. आणि पगार भाऊ पन्नास हजार प्लस पगार आहे, चांगला पगार आहे, मुंबई ते मान्य आहे, पण संधी आहे ज्यांना खरोखर इतर ठिकाणी कंपन्यामध्ये इकडे तिकडे कामं करायचे नाही त्यांच्यासाठी. ओके, चलो थांबूया या ठिकाणी. आपल्या मित्रांना शेअर करा, जे मित्र ज्यांच्या टायपिंग झाले विशेषतः त्यांना हे जास्त शेअर करा, त्यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे. थांबूया, धन्यवाद.